नमस्कार मित्रांनो, मी मंदार नाईक तुमचं स्वागत करतो आपल्या मंदार नाईक ब्लॉग्स या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा तिसरा दिवस लग्नाचा. तर आता आत्याकडे चालू आहे. इकडून तयार होईन आणि डायरेक्ट आपल्या लग्न मंडपात जाईल. तर लग्न आहे आपला कुठला हॉल?
दादा गार्डन.
दादा गार्डन हॉल, बामणगाव इकडे लग्न आहे. तर आपण थोड्याच वेळात आता निघणार आहोत. तर बघूया कसं काय होतं आहे तो. तर आता थोड्याच वेळात आपण निघू. तर चला पुढे भेटू. तर चला मित्रांनो, तयार बी झालो आहे, लखनवी कुर्ता घातला आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही निघू. आता 2:30 वाजलेत, आता अर्धा तासात तरी निघू आम्ही, 15-20 मिनिटात. तर तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला पुढे भेटूया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत लग्न मंडपाजवळ. राजा गार्डन हॉल असा या हॉलचं नाव आहे आणि हा समोरच मंडप केला आहे लग्नाचा. तर मी तुम्हाला समोरून दाखवतो कसा आहे तो. चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी रुखवतीचा सामान ठेवला आहे. बघू शकता केळी आहेत, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, बैलगाडी आहे, इथे तुम्हाला दिसतोय कुर्ता आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे बघा ही भावळी आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे रुखवतीचा सामान बघायला मिळते. किंवा मोठी चकली बघू शकता, असं वेगवेगळ्या प्रकारचा रुखवतीचं सामान आहे. तर मित्रांनो, आलोय मंडपाच्या आत. तर बघू शकता समोरचा स्टेज आहे आणि पब्लिक काय एवढे आले नाही, पूर्ण रिकाम आहे. तर हळूहळू भरल पूर्ण मंडप.
यटमडं चिंतामणि केवलं वेदादो गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामो नळसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
श्रीरामे मारुती गणपती श्री विष्णुदत्तात्रय श्री सीता पती लक्ष्मी त्रिपुरेश्वरा कालाग्नी प्रिय शीतला भगवती पद्मावती हिंगुला चौरग्राम निवासिले सुरगणा कुर्यात् सदा मंगलं सुलग्न सावधा.
जेवो निया वागरा गृह्योक्ते मधुपर्कपू जनकरा अंतपटा ते धरा दुष्टांदु वधूवरान करिता भोगे कळा वियुभी वादंत्री बहुगर्भलान करणे कुर्यात. मंगलम शिवमंगल सावधान
लग्न समय वर्तते सुलग्न अनिरमदधार दौत कुंभ चरण फणिवर युतगात्र सिद्ध साध्याति वन्द्याः त्रिभुवन जन विधो दंत विध्वंस दक्ष वितुरत गजवक्रम संततो मंगलम सुलग्न.
सावधान सावधान
करतल घृत लड्डू भोजनं सर्वदाय प्रणत जन समूहे पूजिते अस्तु नित्यम् असुर सुर मुनीन्द्र पूजितो विघ्नहर्ता सकल भुवननाथो मंगलम वाददातुं सुलग्न. श्री रामचंद्र चिमणेश्वर विघ्नराज मल्लेश कुंड शिवसोम शिवामृतेशाः चंपावतीष्ठ विबुधा हरिरेक वीर त्वन्मंगलं भवतु भो विजयाय नित्यं सुलग्न.
सावधान सावधान
विघ्नेश्वर विघ्न विदूरकारी निर्विघ्न कार्य सकलार्थ सिद्धातुं सुलग्न.
सावधान
मंगलं महेंद्रस्य प्राप्ते देव समागमे ऋषिभिस्तूयमानस्य तते भवतु मंगलं सुलग्न.
सावधान
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गुह्यं स्मरामि.
सुलग्न सावधान
देवाचं नाव घ्यायला सांगा. सुलग्न
सावधान
जय घंटादि शब्द प्रमाण
सावधान सावधान
अत्यंत अत्यासन्न सावधान अतिसमीप
सावधान सावधान.
अतिसुलभ.
अभिनंदन अभिनंदन भाऊजी. चला मित्रांनो, आता निघालोय लग्नाच्या मंडपातून, घरी जाऊ आणि उद्या सकाळी निघू मुंबईला जायला. चला.